मित्रांनो, आजच्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आपण बऱ्याच अंशी टेक्नॉलॉजीवर डिपेंडंट झालेलो आहोत. आपल्या दैनंदिन आयुष्यातील अनेक काम आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून अतिशय सहज आणि जलद गतीने आपण करतो. हळूहळू आपण या टेक्नॉलॉजीवर एवढे डिपेंडंट झालो आहोत की टेक्नॉलॉजीशिवाय आपल्या आयुष्याची आपण कल्पनासुद्धा आता करू शकत नाही, कारण आपल्याला तशी सवय झाली, आपली डिपेंडन्सी टेक्नॉलॉजीवरती तयार झालेली आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण टेक्नॉलॉजीचा वापर करायला आता लागलेलो आहे. शॉपिंग करायची असेल, कुठलं कॉलेज सर्च करायचं असेल, कुठली माहिती मिळवायची आहे, सर्व गोष्टी आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर करून अगदी आपल्या बोटाच्या अंतरावर आपली सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला आता मिळते. अनेक फायदेसुद्धा टेक्नॉलॉजीमुळे आपले झालेले आहेत. त्यामध्ये आपल्या वेळेची बचत झालेली आहे, आपल्या कामाची जी गती आहे ती वाढलेली आहे. बरेच प्रभावी असे बदल टेक्नॉलॉजीमुळे आपल्या जीवनामध्ये झालेले आहे. याच टेक्नॉलॉजीचा जास्त प्रमाणात वापर जर आपण केला तर याचे वेगवेगळे दूरगामी परिणामसुद्धा आहे. अनेक जणांना टेक्नॉलॉजीमुळे काही मानसिक समस्या, शारीरिक समस्या आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, जसे की डोळे खराब होणे, झोप न लागणे किंवा असे अनेक व्याधी या टेक्नॉलॉजीच्या अतिवापरामुळे अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागत आहे. स्मार्टफोनचं उदाहरण घ्या. आपण स्मार्टफोनवर इतके डिपेंडंट झालेलो आहोत की आपल्या प्रत्येक कामामध्ये स्मार्टफोन हा आम्ही वापरत असतो. अगदी खरेदी करण्यापासून, शॉपिंगपासून वेगवेगळ्या गोष्टीपर्यंत आपण स्मार्टफोनवरती डिपेंडंट झालेलो. आणि फावल्या वेळामध्ये सोशल मीडियावरती स्क्रोल करता करता किती वेळ निघून जातो याची कल्पनाही आपल्याला येत नाही. या जे डिजिटल युगामध्ये आपण जो मोबाईलचा वापर, स्मार्टफोन्सचा जो अतिवापर कर करतो हा आपल्या आरोग्यासाठी घातक आहे. लहान मुलांवरती सुद्धा त्याचे वेगवेगळे परिणाम होतात. अनेक डॉक्टर्स, अनेक हेल्थ स्पेशालिस्ट आपल्याला त्या बाबतीत वेळोवेळी सांगत असतात. या टेक्नॉलॉजीपासून काही काळ दूर राहणे डिजिटल डिटॉक्स नावाचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये या टेक्नॉलॉजीचा काही काळासाठी आपण वापर मर्यादित किंवा पूर्णपणे स्टॉप करून आपण काही दिवस टेक्नॉलॉजीच्या शिवाय काही दिवस राहू शकतो का, तर हे चेक करण्यासाठी डिजिटल डिटॉक्स नावाचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये काही दिवस टेक्नॉलॉजीचा वापर न करता राहणे त्याला आपण डिजिटल डिटॉक्स असे म्हणतो. डिजिटल डिटॉक्स हा कन्सेप्ट सध्या बऱ्याच ठिकाणी प प्रचलित झालेला आहे. त्यामध्ये काही जण एका आठवड्यासाठी स्वतःला डिजिटली डिटॉक्स करतात, काही जण एक एक महिना डिजिटल डिटॉक्सच्या पिरियडवरती जातात. जसे की उपवासाला काही विशिष्ट कालावधीसाठी आपण काही खात नाही, त्याचप्रमाणे या डिजिटल डिटॉक्सचा अर्थ असाच आहे की टेक्नॉलॉजीच्या दूर राहून काही दिवस आयुष्यामधले आपले स्वतःसाठी, स्वतः स्वतःसोबत घालवण्यासाठी हा डिजिटल डिटॉक्स नावाचा एक कन्सेप्ट आहे. अतिशय चांगला कन्सेप्ट आहे, ज्यामध्ये आपण स्वतःला डिजिटली डिटॉक्स करू शकतो आणि पुन्हा एकदा नव्याने आपल्या सभोवतालच्या जगाशी स्वतःला जोडून घेऊ शकतो. आजकाल स्मार्टफोनचा एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर सुरू झालेला आहे की आपल्या शेजारी कोणी बसलेलं असेल तर त्याला बोलण्यासाठी सुद्धा लोकांकडे आता वेळ नाही आहे. हे प्रमाण हळूहळू वाढतच आहे. त्यामुळे लोकांमध्ये संवाद होत नाही आहे. स्वतःला डिजिटली डिटॉक्स करण्यासाठी काही काही काळ, काही दिवस आपण टेक्नॉलॉजीच्या शिवाय राहू शकतो का? स्वतःला टॅली करण्याची आता गरज आहे. आपणही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही दिवस डिजिटल डिटॉक्स स्वतःला करायला पाहिजे, यामध्ये आपण टेक्नॉलॉजीचा वापर हा पूर्णपणे बंद करून काही दिवस का होईना आपण डिजिटली डिटॉक्स व्हायला पाहिजे. धन्यवाद.